आज आपल्या केळीची पोगा भरणे. आता माग राहिलेले रोपं लेवलमध्ये आणायचं काम आजच्या औषध करणार आहे ती. तुमची बी केळी खालीवर झाली असेल किंवा लय मचाळी असेल तर आजचा व्हिडिओ बघून जावा. आज आपण चार औषध वापरली ती. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ही रोप आणि ती रोप बघून जावा. ही रोपं लेवलमध्ये आणायची ती, जास्त काय लेवलमध्ये येणार नाही ती, थोडाफार फरक पडतच असतो. आपलं प्रयत्न चालू ठेवायचं. आता सगळ्यात पहिल्यांदा मी एकोणीस एकोणीस दीड किलो घेतलेला आहे. एकोण एकोणीस तुम्ही चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं वापरा, शंभर टक्के रिझल्ट भेटेल. दुसरं काम होतं आपलं मॅग्नेशियम घ्यायचं. आता मॅग्नेशियम आठशे ग्रॅम घेतलेलं आहे. मॅग्नेशियम पूर्णपणे इगरून घ्यायचं आणि मग बॅलामध्ये ओतायचं. असे हात बुडवत जाऊ नका, मला लागली हात बुडवायची सवय, पण जाऊ द्या, पण तुम्ही हात बुडवू नका. असं पूर्णपणे इगरून ओतलं की दुसरं काम होतं आपलं मेन दोन बाटल्याचं. सगळ्यात पहिल्यांदा मायक्रोटोन आहे. मायक्रोटोन आपण अर्धा लिटर वापरले. आता तुम्ही ज्या कंपनीचं घेताय त्या कंपनीचं प्रमाण विचारून घेत जावा. दुसरं घेतलंय आपण एक टॉनिक, ही बी आपण अर्धा लिटर घेतले. याच्यामध्ये आहे ॲमिनो ॲसिड. सगळी औषधं मिक्स करून घ्यायची आणि ढवळून घ्यायची. एक जीव झाला पाहिजे तर सरबत सगळा. नंतर आपलं काम आहे पंपात भरायचं. बरेच जण म्हणणार पोगा भरण्याचं कायच उपयोग नाही, पण माझाही शेतीतला अनुभव आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. पंप उचलून घ्यायचा आणि करायचं पोगं भरायला चालू. आता ही बारकं लईच रोप आहे, ही जी त्याची लेवल यायला थोडा टाइम लागणार बरं का.